श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shivpuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच रुद्राधिरुद्र महारुद्र यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करायचे आहे, तसेच ओम कुलदेवताय नमः टाईप करायचे आहे. शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की आयुष्य म्हटलं की संसार आला, संसार म्हटलं की आपला परिवार आला, परिवार म्हटलं की आपलं घर आलं, घर म्हटलं की आपली कुलदेवता कुलदैवत आलेत. आपल्या घराचं संरक्षण, रक्षण, कवच हे पाच देव करतात. भगवान शंकर, तसेच आपली कुलदैवत कुलदेवी, भगवान श्री गणेश, भगवान श्री हरिविष्णू आणि सूर्यनारायण हे पाच देव आपल्या देवघरात असलेच पाहिजेत. आपले घर आणि घराचा मुख्य दरवाजा तितकाच महत्त्वाचा असतो. आपल्या घरावर कोणत्याही प्रकाराचं संकट येणार नाही यासाठी काही उपाय सांगितलेले आहेत. तसेच एखाद्याला आपली कुलदेवी कुलदैवत माहीत नसेल त्यांनासुद्धा या उपायाद्वारे ती माहिती होणार आहे. त्याचबरोबर या उपायाने अजून तुम्हाला काय काय फायदे होतील हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकाराची शंका राहणार नाही. तर मैत्रिणींनो, रोजच जीवन जगताना आपल्या कोणत्याही प्रकाराच्या अडचणी येऊ नये यासाठी ज्योतिषशास्त्र म्हणजे शिवपुराणानुसार आपल्याला अनेक नियम घालून दिलेले आहेत. पण आपल्याला या गोष्टीचा फायदा कधी होत नाही, आपण ज्यावेळेस नियमात राहत नाही तर म्हणजेच काय, काही गोष्टीचा आपण उल्लंघन केलं तर नक्कीच आपल्याला बऱ्याच समस्यांना तोंड द्यावे लागते. पण या समस्यांचा सामना करण्यासाठी काही उपायसुद्धा शिवपुराणात कथेत पंडित मिश्राजी महाराजांनी आवर्जून सांगितले आहेत. आपल्या घरातील वातावरण कायम आनंदी ठेवण्यासाठी सुद्धा काही उपाय आपण करत असतो. आपल्या घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहावं, आपल्या घराचा मुख्य दरवाजा सकारात्मक राहावा. आपल्या घराच्या मुख्य दरवाजात अतिशय महत्त्वाचे स्थान निभावतो, कारण आपल्या घरामध्ये येणारी सकारात्मक ऊर्जा असो किंवा नकारात्मक ऊर्जा असो तर तिचा प्रवेश आपल्या घराच्या मुख्य दारातून होत असतो. बऱ्याच जणांना आपल्या जीवनामध्ये पैशाची म्हणजे धनाची कमतरता भासत असते. कधी कधी असं होतं की पैसा भरपूर येतो पण ती अजिबात टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो सतत निघून जातो आणि आपली कायम चणचण राहत असते. त्याचबरोबर बऱ्याच जणांना येणारा पैसासुद्धा अपुरा पडतो. काही जणांना शत्रुपीडा असते, काही जणांना असं असतं की कुलदेवीची व्यवस्थित सेवा न घडल्यामुळे सुद्धा आपल्याला बऱ्याच समस्यांना तोंड द्यावं लागतं. तसेच आपण शिवशंकराची मनोभावे पूजा करतो तरीही आपल्या घरात संकट येतंच.
या सर्व गोष्टीचा परिणाम वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला दिसून येतो. जसं की एखादं कार्य आपण खूप मेहनतीनं केलेलं असतं, एखाद्या कामामध्ये आपण खूप कष्ट घेतलेले असतं, मेहनत केलेली असते, ते काम जेव्हा पूर्णत्वास येतं आणि ऐनवेळेस त्या कामामध्ये आपण अयशस्वी होतो, आपल्याला सर्व कष्ट पाण्यामध्ये गेल्यासारखं वाटतं. त्याचबरोबर आपल्या घरातील जी मुलं बाळं आहेत ती वाईट व्यसनाच्या किंवा वाईट व्यक्तीच्या संगतीला लागलेला आपल्याला दिसून येतात किंवा घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद, रिपोर्ट नॉर्मल असूनसुद्धा संतान प्राप्त होत नाही, यासारख्या दोषासाठी, या सगळ्या कारणासाठी मी तुम्हाला एक महत्त्वाचा प्रभावशाली उपाय सांगणार आहे. पण तुम्हाला तो उपाय मनोभावे आणि श्रद्धेने देवादिदेव महादेवावर विश्वास ठेवून तसेच कुलस्वामिनीवर विश्वास ठेवून करायचा आहे. तर तुम्हाला त्यासाठी तुमचा भाग्यांक माहीत असणे खूप महत्त्वाचं आहे. तर प्रत्येकाला आपला भाग्यांक अगदी सहजपणे काढता येतो. तर कसा काढायचा मी तुम्हाला पहिल्यांदा सांगते. तुम्हाला जर तुमचा लकी नंबर म्हणजे भाग्यांक शोधायचा असेल तर त्यासाठी सुरुवातीला तुम्हाला एक उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्ही कुलदेवीच्या बाबतीतल्या सर्व सेवा उपाय करू शकता. समजा तुम्ही तुमचा भाग्यांक शोधण्यासाठी मंगळवार दिवस निवडला तर कुलदेवीची सेवा मंगळवारी करावी आणि जर तुम्ही शुक्रवारचा दिवस निवडला तर शुक्रवारी कुलदेवीची, भगवान शिवशंकराची किंवा कुलदेवीची सेवा करावी. असे केल्याने तुम्हाला तुमचा भाग्यांक पुन्हा पुन्हा शोधण्याची गरज पडणार नाही आणि एकदा माहीत झाला की तो कायमस्वरूपी तुमचा भाग्य राहतो. तर सुरुवातीला हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. भाग्यांक कसा शोधायचा हे सांगते. तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या तारखेची बेरीज करायची आहे. म्हणजेच आता मी एक उदाहरण सांगते. एखाद्याची जन्मतारीख जर 23 डिसेंबर 1991 असेल म्हणजेच काय तर 23 अधिक जन्मतारखेचा महिना डिसेंबर म्हणजे 12 आणि जन्मतारखेचे जे साल आहे ते आहे 1991. तर काय करायचे आहे तर 2 अधिक 3 अधिक 1 अधिक 2 आणि अधिक 1 अधिक 9 अधिक 9 अधिक 1. तर मी खाली नंतर अजून अंकात लिहिलं आहे, तर ते हवं तर तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सविस्तर आणि सेपरेट तुम्हाला बेरीज करण्याचे सांगितले. तर कसं 23 अधिक 12 अधिक 1991 अशी बेरीज न करता 23 हा अंक कसा बेरीज करायचा तर 2 अधिक 3, 12 हा अंक कसा बेरीज करायचा तर 1 अधिक 2, त्यानंतर 1991 हा अंक कसा बेरीज करायचा तर 1 अधिक 9, 9 अधिक 1. तर या सर्व अंकांची बेरीज एकूण 28 येते. तर परत हा 2 अंकी अंक तयार होतो, म्हणजेच परत आपल्याला 2 आणि 8 या अंकाची बेरीज करायची आहे. 2 अधिक 8 अशी त्याची बेरीज येते 10. तर नंतर या अंकाची आपल्याला बेरीज करायची आहे आणि त्या अंकाची बेरीज केल्यानंतर ज्या व्यक्तीचा 23 डिसेंबर 1991 ही जन्मतारीख आहे तर त्याचा भाग्यांक येतो तो लकी नंबर येतो तर 1. अशा पद्धतीने तुमची जी काही जन्मतारीख आहे त्यानुसार तुम्ही भाग्यांक काढू शकता, तुमचा लकी नंबर काढू शकता. आत्ता भाग्यांक काढून झाल्यानंतर तुम्हाला पुढचा उपाय करायचा आहे तर तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार जो काही वार निवडला आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. सूर्योदय होण्याच्या अगोदर उठायचे आहे. आणखी पुढे जाऊन सांगायचे झालं तर तुम्ही पहाटे उठला तर पहाटेची वेळ तुमच्यासाठी अतिउत्तम ठरू शकते. मग शांत आणि प्रभावशाली मनापासून हा उपाय करू शकता. तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून त्याच्यावरती एक स्वस्तिक काढायचा आहे. हे स्वस्तिक काढताना काळजीपूर्वक काढा, उलट स्वस्तिक काढू नका. त्याबरोबर स्वस्तिक काढण्याची सुद्धा योग्य पद्धत आहे. स्वस्तिक काढून पूर्ण झाल्यानंतर स्वस्तिकाच्या दोन्ही बाजूने रिद्धी सिद्धीच्या दोन रेषा ओढा. ते पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला जर शत्रुपीडा असेल तर तुम्ही स्वस्तिक काढताना अष्टगंधाने काढायचे आहे. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये गरिबी, पैशाची कमतरता जाणवत असेल किंवा पैसा खूप येतो पण टिकत नसेल तर तुम्ही हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान प्राप्त करायचे असेल तर तसेच तुम्हाला तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत करून घ्यायची असेल तर तुम्ही कुंकू आणि चंदन मिश्रित स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक दोन्ही बाजूला रेषा देताना सुद्धा तुम्ही त्या मिश्रित रंगाने स्वस्तिक काढायचे आहे. त्याच पद्धतीने रेषा द्यायच्या आहेत. तुमचा जो मुख्य दरवाजा असतो बाहेरून कोणीही येताना स्पष्ट दिसेल असे त्या बाजूने मुख्य दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. तुमचा मुख्य दरवाजा लावल्यानंतर म्हणजे बंद केल्यानंतर जी बाजू आपल्याला दिसते म्हणजे आतील बाजू, मुख्य दरवाजाची आतील बाजू तुम्हाला तिथे तुमचा भाग्यांक लिहायचा आहे. तर हा उपाय मनोभावे करायचा आहे. साधा सोपा उपाय वाटतो पण हा खूप प्रभावशाली उपाय आहे, चमत्कारिक आहे. ज्या मिश्रणाने स्वस्तिक काढलं त्याच मिश्रणाने आपल्याला भाग्यांक लिहायचा आहे. आता भाग्यांक कसा काढला हे मी तुम्हाला सांगितले. या भाग्यांकाद्वारे शिवपुराण कथेतील शिवशंभोचे म्हणजेच कुलदेवीचे चमत्कारिक आणि प्रभावशाली असे आपण उपाय पाहणार आहोत. तर जर तुम्ही मंगळवार निवडला तर मंगळवारी, शुक्रवार निवडला तर शुक्रवारी हा उपाय करताना पहाटेचा एक वेळ ठरवून घरातील ज्येष्ठ पुरुषांनी किंवा स्त्रीने हा उपाय करायचा आहे. घराच्या बाहेर ज्येष्ठ पुरुष किंवा स्त्री कुठेही जायच्या अगोदर किंवा समजा तुमच्या घरातील तुमच्या कुलदेवीची किंवा घरातील पूजा जर काय करायची असेल तर प्रथम तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे आणि स्वस्तिकला नमस्कार करायचा आहे. तुमच्या भाग्यांकाला स्पर्श करायचा आहे. तुमचा जो भाग्यांक आहे त्याचा मनातल्या मनात उच्चार करून कुलदेवीचे मनातल्या मनात स्मरण करायचे आहे. ज्यांना आपली कुलदेवी माहीत नसेल त्यांनी ओम कुलदेवताय नमः असं म्हणायचं आहे. ज्यांना माहीत असेल म्हणजेच एखाद्याची कालिका माता असेल तर कालिका माता की जय, एखाद्याची तुळजाभवानी असेल तर तुळजाभवानी माता की जय, किंवा एखाद्याचे खंडेराया असतील तर एळकोट एळकोट जय मल्हार असे म्हणू शकता किंवा स्मरण करू शकता.
त्यानंतर तुम्ही तुमच्या कुलदेवीची किंवा कुलदेवतेला लाल फूल किंवा दिवा अगरबत्ती लावून एकदम साध्या पद्धतीने जशी पूजा करता तशी तुम्ही मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे. तसेच पूजा झाल्यानंतर मुख्य दरवाजामध्ये एक दिव्यामध्ये किंवा पंतीमध्ये तुपामध्ये बुडवून 2 कापूर प्रज्वलित करायचे आहेत. आणि हे करत असताना आपल्याला महादेवाचे किंवा कुलदेवीचे स्मरण करायचे आहे. याचा जो धूर आहे तो आपल्या घरभर फिरवायचा आहे. या उपायामुळे काय होईल तर कुलदेवतेचे किंवा कुलदेवीची संरक्षण कवच आपल्या घरामध्ये तयार होईल. यामुळे तुमच्या घरात कुठल्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही. सकारात्मक गोष्टी घडायला चालू होतील. घरातील वादविवाद, भांडण, तंटे यांच्यावर आळा बसेल. ज्यांना ज्यांना आपली कुलदेवी किंवा कुलदैवत माहीत नाही, माहीत असणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. म्हणजे आपल्या कोणत्याही कामात कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाही. त्यांनी हा उपाय शुक्रवारी आणि मंगळवारी सतत चालू ठेवायचा आहे, जोपर्यंत तुमची कुलदेवी माहीत होत नाही तोपर्यंत. कारण अशी वेळ येईल की तुमची कुलदेवी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही किंवा तुमच्या स्वप्नाच्या स्वरूपात किंवा कोणीतरी असा व्यक्ती जो तुमच्या गावाकडचा किंवा तुमच्या भावकीतला असू शकतो, असा कोणता ना कोणता विषय असेल की त्याद्वारे तुम्हाला तुमच्या कुलदेवीचे ठिकाण, नाव नक्की माहीत होईल. तर हा उपाय नक्की किती दिवस करायचा, तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या समस्या सांगितल्या आहेत त्यापैकी काही जणांना या समस्या नक्कीच असतील, म्हणूनच तुम्ही हा उपाय करणार आहात. जोपर्यंत तुमची समस्या मिटत नाही, संपत नाही तोपर्यंत तुम्ही स्वस्तिक आणि भाग्यांकाचा उपाय दर शुक्रवारी निवडला असेल तर शुक्रवारी, मंगळवार निवडला असेल तर मंगळवारी करत राहायचे आहे. ज्यावेळेस तुमची समस्या मिटेल किंवा ज्यांना कुलदेवीत माहीत होईल त्यानंतर तुम्ही फक्त मुख्य दरवाजावर त्या त्या वाराला म्हणजे मंगळवार, शुक्रवारी स्वस्तिक काढायचं आहे. भाग्यांक काढायची गरज नाही. फक्त मुख्य दरवाजावर एका स्वस्तिक काढून पंथीमध्ये तुपात बुडवून 2 कापूर प्रज्वलित करून आपल्या घरभर फिरवायचे आहे. यामुळे घरात कुलदेवीचे संरक्षण कवच निर्माण होते. जी काही वाईट बाधा आहे, संकट आहे, दुःख आहे, त्रास आहे, छोट्या छोट्या गोष्टीवरनं कमतरता नष्ट होईल आणि तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती नांदेल. हा उपाय श्रद्धेने आणि मनोभावे देवादिदेव महादेवावर तसेच त्या कुलदेवीवर विश्वास ठेवून करायचा आहे. हर हर महादेव. धन्यवाद.